इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदूला व्यंकू महाराजांनी जनाबाईंची गोष्ट सांगितलेली असते ती आठवत असते आणि मग ती आपोआप अभंग म्हणायला सुरुवात करते. नारायणी बाहेर उभं राहून सगळं बघत असते. तिला खूप इंदूचं कौतुक वाटत असतं. इकडे इंदू अभंग म्हणत म्हणत गहू पकडायला लागते. तेवढ्यातच तिथे आनंद येते. ती सगळा हा प्रकार बघत आणि तिला खूपच राग येतो आणि मग ती रागातच तिथून निघून जाते. असं करत करत इंदूचं सगळं काम होतं, अभंग म्हणून होतो आणि तिचं कामही होतं. इकडे आनंदी झोक्यात निवांत बसलेली असते. इंदू काम आवरून बाहेर येते. आनंदी तिला थांबवते आणि म्हणते, अय इकडं ये इंदे, कुठं निघालीस, इकडं ये. मग इंदू मोठ्या बाईंजवळ जाते आणि हसते. आनंदी म्हणते, हसायला काय होतंय गं? इंदू म्हणते, अहो मोठ्या बाई, मी हसरीच आहे. आनंदी म्हणते, हां हसरीच आहेस, गप. झाली का सगळी कामं नीट? कोटीघर झालं का सगळं स्वच्छ? इंदू म्हणते, कोटीघर सगळं नीटनेटकं करून ठेवलंय. आनंदी म्हणते, आणि गव्हाची पोती? इंदू म्हणते, गहू निवडून झाले, पाकडून झाले आणि सगळं व्यवस्थित पोत्यात भरूनही ठेवलेत, सगळं सामान नीट लावलंय, सगळं काम झालं, आता मी येऊ? आणि ती पळायला निघते. तेवढ्यातच आनंदी म्हणते, अय कुठं निघालीस तू, अजून काम बाकी आहे. अगं हौद साफ करायचा आहे अजून, हौद कसा झालाय बघ, शेवाळलाय सगळा. ह्या असल्या पाण्यामध्ये डेंग्यूचे डास असतात आणि माझ्या आदर्शला चावला तर? अगं तुला पण चावेल, आजच्या आज साफ करायला पाहिजे, चल पटकन चल. इंदू म्हणते, आत्ता? आनंदी म्हणते, म्हणजे आत्ताच, आत्ताच्या आत्ता, लवकर. मग इंदू आत जाते आणि काम करायला लागते. इकडे नारायणी घराबाहेर येऊन तिला खूपच वाईट वाटत असतं. ती चेहरा पाडून बसलेली असते. तेवढ्यातच तिथे आदू येतो. तो तिला विचारतो, ताई इंदू कुठं आहे गं? तर नारायणी काहीच बोलत नाही. आदू बोलतो, तालमीच्या खोलीत ना आम्ही सगळे वाट बघतोय, ती अजून आलीच नाहीये. नारायणी काहीच बोलत नसते, शांत असते. आदू म्हणतो, ताई. इकडे आदू इंदूला शोधत पाण्याच्या टाकीजवळ आलेला असतो. ती पाण्याची टाकी साफ करत असते. तिथं तो येतो आणि आदू म्हणतो, अगं तू इथं काम करतेस आणि आम्ही सगळे तुझी वाट तिकडं बघतोय शाळेत. हे हौद साफ करण्यापेक्षा कीर्तन महत्त्वाचं आहे. इंदू म्हणते, अरे माहिती आहे रे आदू. आदू म्हणतो, मग चल ना, अगं पप्या घाऱ्या सगळे आले तिकडं. इंदू म्हणते, मोठ्या बाईंनी मला हौद साफ करायला सांगितलंय आणि जर मी हे अर्धवट सोडून आले तर सगळे प्रॉब्लेम होतील. काम झाल्याशिवाय कुठेही जायचं नाही असं सांगितलंय मला त्यांनी. आदू म्हणतो, अगं पण तयारी जर झालीच नाही तर कीर्तन कसं करणार तू? इंदू म्हणते, अरे कळतंय रे मला, पण असं अर्धवट काम सोडून. आत्या. तेवढ्यातच सुशीला तिथे येते आणि हाक मारत असते, इंदे. आदू लगेच लपून बसतो. मग आदू सुशीला तिथे येते आणि म्हणते, काय गं कार्टे, कुणाशी बोलत होतीस? इंदू म्हणते, कोणाशी बोलत होते? कुणाशीच नाही.
इकडं बघ आत्या, मी कामच करतेय, कोणाशीही बोलत नाहीये. सुशीला म्हणते, एक गोष्ट ध्यानात ठेव इंदे, आधी सगळी घरातली कामं संपवायची आणि मग फावल्या वेळेत कीर्तन करायचं. काम केलं नाही तर भाकरी पण मिळणार नाही. इंदू म्हणते, हां उपाशी राहावं लागेल माहिती आहे मला. सुशीला म्हणते, हां डोक्यात नीट फिट करायचं तुझ्या. आणि ती तिथून निघून जाते. मग आदू बाहेर येतो लपलेला आणि आदू तिला म्हणतो माझ्याकडून, इंदू त्याला म्हणते की माझ्याकडून सगळ्यांना सॉरी म्हण. आदू म्हणतो, आता काय सॉरी वगैरे नाही म्हणायचं, चल पटकन, कीर्तनाच्या पाठांतरा इतकं काही इम्पॉर्टंट नाही आहे. इंदू म्हणते, अरे हो रे मला माहिती आहे, पण हातातलं काम सोडून येऊ शकत नाही ना मी. आदू म्हणतो, नाही आलीस तर कीर्तन कशी करणार तू? इंदू म्हणते, काय माहीत बघू. आदू म्हणतो, ए एक मिनिट थांब, आलोच मी. आणि मग तो तिथून पळून जातो. इकडे तो पळत पळत शाळेत येतो, दादा दादा करत येतो. गोपाळ म्हणतो, अय अय इकडे आहे मी, एवढं काय झालं धापा टाकायला, काय वाघ लागलाय का मागं? आणि इंदूला आणायला सांगितलं होतं, कुठे आहे इंदू, बोल ना लवकर. आदू म्हणतो, अरे आईने इंदूला कामं लावलंय, आता काय इंदू येत नाही बघ. पप्या म्हणतो, अरे पण रात्री कीर्तन आहे ना इंदूचं, आणि आता प्रॅक्टिस नाही केली तर इंदू कीर्तन कशी करणार? गोपाळ म्हणतो, मोठ्या बाईंना मुद्दाम करतात त्या, असं म्हणत मुद्दाम करतात. त्यांचं म्हणणं असं आहे की इंदूनं चांगलं कीर्तन नाही केलं तर बाबांचंही आयुष्यभर कीर्तन बंद होणार, त्यांना कधीच आयुष्यात कीर्तन करता येणार नाही. पप्या म्हणतो, तुझी आई अशी का रे आहे? आदूला फार वाईट वाटतं. मग गोपाळ म्हणतो, ए पप्या उगाच काय पण कशाला बोलतो त्याला, असं बोलू नये. आदू म्हणतो, दादा इंदू कीर्तनाच्या तालमीला नाही येणार. गोपाळ म्हणतो, कोण म्हणलं इंदूची प्रॅक्टिस होणार नाही? होणार ना, एकदम दणक्यात होणार. आता ती आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, पण आपण तर तिच्यापर्यंत जाऊ शकतो ना. काय रे, जाऊ शकतो ना रे? सगळे ये म्हणतात आणि नाचायला लागतात. इकडे विंजे बेडवरती विवळत पडलेला असतो. आनंदी तिथे येते आणि म्हणते, आता बरं वाटतंय का जावई बापू, पोटातली गुडगुड थांबली ना? विंजे म्हणतो, सासूबाई आता कुठं आउटगोईंग बंद झालं आमचं, पळून पळून पार हालत खराब झाली आहे. असं वाटतंय ना की 10 एक किलो वजन सहज कमी झालं असेल आमचं. आनंदी म्हणते, तुम्ही ह्याव मी ह्याव करीन मी त्याव करीन असल्या गप्पा मारणं बंद करा, नाहीतर तुमची अशी हालत होते. विंजे म्हणतो, काय सासूबाई ह्याला काय अर्थ आहे का? आम्हाला त्रास होतोय आणि तुम्ही विंजे सरकारला टोचे मारताय. आनंदी म्हणते, अहो तसं नाही हो, तुमची काळजी वाटते ना म्हणून सांगतेय, असल्या डिंग्या मारत जाऊ नका. विंजे म्हणतो, सगळं आम्ही कट टू कट जुळवून आणलेलं आणि ऐनवेळेला आता ही इंदू ना आपल्यापेक्षा वरचढ ठरणार. आनंदी म्हणते, काय वरचढ ठरत नाही ती, अहो मी तिला इतकं काम सांगितलंय ना की ती पार थकून गेली आहे आणि ती जेव्हा कीर्तनाला उभं राहील ना तेव्हा उभ्या उभे झोपून जाईल.
जावई बापू, अहो मी पण डोकेबाज आहे. विंजा असतो. इकडे इंदू पाण्याचा हौद साफ करत असते, तेवढ्यातच तिचे सगळे मित्र मागून येतात. इंदू म्हणते, अरे तुम्ही इकडं? गोपाळ म्हणतो, अगं तुझ्यासाठी आलोय आम्ही इकडं. इंदू म्हणते, इकडून कसा आला? गोपाळ म्हणतो, सगळेजण बघतील ना तिकडून आलं तर, म्हणून इकडून आलोय. इंदू म्हणते, अरे पण अशाने तुम्हाला ओरडा बसेल. गोपाळ म्हणतो, ए गप ग तू. इंदे, आता तुझ्या प्रॅक्टिसपेक्षा दुसरं काही पण महत्त्वाचं नाही बघ. तू लवकर चल प्रॅक्टिसला, प्रॅक्टिस राहिली आहे तुझी. इंदू म्हणते, नाही गोपाळ, मी अर्धवट काम सोडून नाही येऊ शकत आणि मोठ्या बाई पण ओरडतील, खायला पण नाही देणार. गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई सूडबुद्धीनं वागतात तुझ्याशी, म्हणून राग येतो मला. इंदू म्हणते, गोपाळ, मोठ्या काकूंबद्दल असं बोलायचं असतं का? गोपाळ म्हणतो, सॉरी, पण बघ मी बोललो ते बरोबरच बोललो ना. एनिवेज, तू आमच्यापर्यंत नाही येऊ शकली म्हणून आम्ही तुझ्यापर्यंत आलोय. इंदू म्हणते, पण काय करणार तुम्ही? गोपाळ म्हणतो, आता आरोसकर महाराजांनी शिकवलेला एक अभंग सत्यात आणणार आहे. पप्या म्हणतो, कोणता अभंग? गोपाळ म्हणतो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, चला कामाला लागा, दम लागा के हईशा. मग तो आदूला सांगतो की आद्या, तू इथं उभा राहा, म्हणजे कुणी आलं ना तर शिट्टीच्या खुणेनं सांग काय. इकडे व्यंकट महाराज आणि दौलत आप्पा बोलत असतात. आप्पा म्हणतात, कीर्तनाची सगळी तयारी छान झाली आहे, फक्त आता आपल्या इंदूने झकास कीर्तन केलं पाहिजे. व्यंकू महाराज म्हणतात, अगदी खरं आहे तुमचं, आता विठुरायाच्या चरणी माझी हीच प्रार्थना आहे आणि आता रामकृष्ण हरी असं ते म्हणतात. आप्पा म्हणतात, महाराज मी जरा शेळकेवाडीच्या पुलाच्या इथं जाऊन येतो, काय आहे ना पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे का ते बघतो, नाहीतर काही घरं खाली करायला लागतील आणि त्याची व्यवस्था करायला लागेल. व्यंकू महाराज म्हणतात, नाही नाही आप्पा, खरं आहे तुमचं, जाऊन या. आणि हो, आमच्या घराचे आणि आपल्या विठुरायाच्या मंदिराचे दरवाजे सगळ्यांसाठी कायम उघडे आहेत हे लक्षात ठेवा. आप्पा म्हणतात, फार नाही पण 8-10 घरं हलवावी लागतील. बरं महाराज, मी जाऊन येतो, रामकृष्ण हरी. इकडे इंदूचे मित्र तिला हौद साफ करायसाठी मदत करत असतात. तेवढ्यातच आदू शिट्टी वाजवतो आणि म्हणतो, अरे कुणीतरी आले, चला पळा पळा. मग सगळे पटपट लपून बसतात. तिथे आनंदी येते आणि ती इंदूला म्हणते, काय गे इंदे, अभंग नाही, ओवी नाही, देवाचा धावा नाही, मगाशी तर भारी कंठ फुटला होता तुला, आता काय झालं? अगं बोल की काहीतरी, दमलीस वाटतं, तुझं कीर्तन कॅन्सल करावं लागणार आता. साधं बोलायचीही ताकद तुझ्यात नाहीये आणि तू कीर्तन कसं करणार उभं राहून? जाऊ दे जाऊ दे, तू नाही केलं ना कीर्तन तरी चालेल, तुला कुणी फासावरती देणार नाही. काय होईल जास्तीत जास्त? व्यंकट भाऊजींना कीर्तन करायला मिळणार नाही यापुढे, एवढंच ना. तसं पण त्यांची वाचा गेली होती तेव्हा कुठं कीर्तन करत होते, आणि आता तू होतीस म्हणून त्यांची वाचा परत आली, आता तुझ्यामुळेच जाईल ती, जाऊ दे, बरंच होईल, जरा विश्रांती घेतील ना ते. हो ना? अशी मारक्या म्हशीसारखी काय बघती गं, चल पटपट काम कर, चल लवकर, आणि काम झालं की झोपून घे म्हणजे तुमच्या खोलीमध्ये, कुणी तुला उठवायला येणार नाही. मग इंदू अभंग म्हणायला लागते, सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय. आनंदी मागे वळून बघते आणि रागातच म्हणते, काय गं माजुरडे, मला माज दाखवती.
तेवढं काम करायला लावलंय ना तुला की तू कीर्तनालाच उभी राहू शकणार नाहीस. उभ्या उभी झोपशील अगं तू. गा अजून गा, काम कर माजुरडी, असं म्हणत त्या तिथून रागातच निघून जातात. इकडे इंदू अभंग म्हणत म्हणत काम करायला लागते. मग तिचे लपलेले मित्रही पुढे येतात आणि काम करायला लागतात, मदत करायला लागतात. आदू लक्ष ठेवायला उभा असतो तिथं. असं म्हणत म्हणत पटकन काम होतं आणि मग इंदू आत येते. आनंदी चहा पीत बसलेली असते. ती म्हणते, ए टरमाळे, झाली का गं सगळी कामं? इंदू म्हणते, झाली. आनंदीला ठसकाच लागतो. ती म्हणते, नक्की का? इंदू म्हणते, नक्की. आनंदी म्हणते, त्या हौदात मला एवढी जरी घाण दिसली ना तरी गाठ या मोठ्या बाईशी आहे. इंदू म्हणते, तुम्हाला हवं तर तुमच्या डोळ्यांनी बघा, खात्री करून घ्या. पण इंदू कधीच खोटं बोलत नाही. आनंदी म्हणते, बघते चल. आणि मग ती मागच्या मागं बघायला येते की हौद साफ झाला आहे की नाही. तर आनंदीला शॉकच बसतो. ती म्हणते, खरंच साफ केलंस की गं तू? म्हणते, आता तुम्हीच बघा. इंदू म्हणते. आनंदी म्हणते, तू खरंच काहीतरी काळ्या कांड्या करतेस ना गं? इंदू म्हणते, अहो तसं काही नसतं. काय आहे ना, मी विठुरायाचा अभंग म्हणायला लागले, त्यामुळे माझ्या कामाचा वेग आपोआप वाढला. विठुराया पाठीराखा. बघा सगळं काम चोख झालं. आता मी येऊ? आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.